शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाईची मदत म्हणून राज्य शासनाने आता अनुदान देण्याचे जाहीर केले आहे. तरी या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तरी आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा ही नम्र विनंती. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा हा जी आर आहे. प्रस्तावना. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठ्ठेचाळीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोळघाट, थंडीची लाट व कडा कडाक्याची थंडी या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नाग नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग तीस जानेवारी दोन हजार चौदा अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग बावीस जून दोन हजार तेवीस अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या म- दरातून मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. निर्णय महसूल व वन विभाग सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर एक नोव्हेंबर दोन हजार बावीस लागू करण्यात आले आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर राज्य नुकसानीकरता घेतलेल्या बैठकीत अनुसरून नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. काय आहेत ते बघूया. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य व आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत करण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे.
सर्वात प्रथम जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित होती, ती आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये झाली आहे. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित होती, ती आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित आहे. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत बावीस हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादित होती, ती आता छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदरील अनुदान लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी आशा आहे. तरी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.